मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे इथं ब्रेड भजी. त्याच्यासाठी इथं मी चार चमचे बेसन घेतलेलं आहे, चार चम्मच बेसन घेतलेलं आहे. हळद टाकायचे अर्धा चम्मच, जिरे टाकायचे आहेत अर्धा अर्धा चम्मच जिरे, ओवा टाकायचा आहे, अगदी थोडा क्रश करून टाकायचा आहे ओवा. चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट टाकायचं आहे इथं एक चम्मच लाल तिखट टाकायचं आहे. कोथिंबीर घालायचे, भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला भज्याला कसं पीठ बनवतो तसं हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवून भज्याला पीठ बनवतो तसं बनवून घ्यायचं बॅटर हे. तर हे बघा, हे आपल्याला आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. एवढं पातळ आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आता आपण ब्रेड कट करून घेऊया. हे ब्रेड आहेत हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण तळताना किंवा फ्राय करताना ते बरं पडतात. ह्याच्यात असे भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत त्याचे. आणि आता आपण हे बनवूया. हा आपल्याला असं व्यवस्थित चारी बाजूने डीप करायचं आहे. तेल मी गरम करायला ठेवलेलं ऑलरेडी. तर हे आता मस्तपैकी आपल्याला असे तळून घ्यायचे. याला मस्तपैकी आता आपण फ्राय करून घेऊया. हे एका बाजूने शिजलेत की छान पलटून घ्यायचे आहेत आपल्याला हे, आणि दुसऱ्या बाजूने हे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. खरपूस लाल खरपूस कलर आला पाहिजे सोनेरी. छान हे भाजून घेऊया आणि मग सर्व करते. आपले ब्रेड पकोडे तयार झालेले आहेत. ह्याला मी सॉस बरोबर सर्व केलेलं आहे. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.